नमस्कार. आज 28 तारीख, मेषरास. ओम श्रीम नमः या बीज मंत्राचा जप करून आजच्या दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी गेल्या काही दिवसामध्ये काही कामं पुढे ढकललेली आहेत, काही कामं करता आलेली नाहीत. अशी कामं पूर्ण करण्यासाठी, ती कामं मार्गी लावण्यासाठी आजचा दिवस अत्यंत उपयुक्त आहे. अशी आठवण पाहायची आपण कोणती कामं पुढे ढकललेली आहे, कोणती कामं करता आलेली नाही आहे, त्यांचा आज पाठपुरावा घ्यायचा आहे. त्या गोष्टींना फक्त आज फोन करून आठवण करून द्यायची आहे. अशा व्यक्तींना मग ते उधारी असेल, उसनवारी असेल, बँकेची कामं असतील, कायद्याची गोष्टी असेल, प्रॉपर्टीशी निगडीत काही कामं असतील, ह्या प्रत्येक गोष्टीला आज फक्त आठवण करून द्यायची आहे. आज या आठवणींनीसुद्धा तुमच्या कामाची सुरुवात चांगली होऊ शकते. आजचा रंग हा दिवसभर तुम्ही जवळ बाळगल्यानंतर एक चांगली ऊर्जा तुम्हाला प्राप्त होत राहील. त्या ऊर्जेचा उपयोग करून मित्रमंडळींमध्ये, आप्तेष्टांमध्ये आज तुमचं नाव, तुमची प्रतिष्ठा देखील वाढेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज कालभैरवाष्टकाचे पाठ करून दिवसाला सुरुवात करावी. आज संध्याकाळी देखील सुद्धा कालभैरवाष्टक म्हणावे. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज कुठलीही मोठी योजना राबवू नये. आज ही योजना राबवत असताना तुम्हाला त्रास होण्याची दाट शक्यता आहे. मागील कामाचा पाठपुरावा करणे आणि आजचा दिवस, रोजचा दिवस हा पूर्ण करणे एवढंच आज महत्त्वाचा हेतू ठेवावा. मिथुन रास. ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. आजचा दिवस हा मिथुन राशीसाठी खूप चांगले संकेत घेऊन येणार आहे. आज खूप चांगल्या आर्थिक योजना तुम्ही मार्गी लावू शकता. कुटुंबातले अनेक अडचणी तुम्ही दूर करू शकता. गेल्या अनेक दिवसापासून काही नात्यांमध्ये आलेली कटुता ही तुम्ही दूर करू शकता. आजचा दिवस हा सर्वार्थानं तुम्हाला योग्य जाणार आहे. विद्यार्थी वर्गाला आज त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी चांगलं मार्गदर्शन होऊ शकेल. स्त्रियांना मात्र, गृहिणींना आज आजाराकडे दुर्लक्ष करू नये. आज कुठल्याही बाबतीमध्ये स्वतःकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आजचा दिवस आनंदी घालवायचा असेल तर प्रकृती चांगली ठेवा. आज पोटाचे विकार होऊ शकतात, त्यामुळं औषध उपचार व्यवस्थित घ्यावेत. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी आज गणपती मंदिरामध्ये फुलं अर्पण करून दिवसाला सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना आज धनु राशीमधलं चंद्राचं भ्रमण हे सावध राहायला सांगतंय. आज मोठी उलाढाल करू नये. बँकेमध्ये काम करणारे लोक, बँक कर्मचारी, बँकेशी निगडीत व्यवहार करणाऱ्या लोकांनी आज सावध राहावं. आज मोठे आर्थिक व्यवहार करत असताना तुमच्या हातातून जर समजा कॅशियर वगैरे अशा मंडळींनी थोडी काळजी घ्यावी, चूक होणार नाही याकडे लक्ष द्यावं. जर तुम्ही दिवसातून एकदा दोनदा सगळं तपासत असाल, तुमचं लेजर बुक तपासत असाल, तर हे दर तासाने तुम्ही काही गोष्टी तपासाव्यात आणि काळजी घ्यावी. आज तुमच्या हातून मोठी चूक होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आज काळजी घ्यावी, स्वतःवर नियंत्रण ठेवावे, वादविवाद टाळावेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींनी आज गणपती मंदिरामध्ये गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून दिवसाला सुरुवात करावी. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. आज धनु राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे सिंह राशीला खूप चांगलं आर्थिक पाठबळ देणारं आहे. दीर्घकालीन काही आर्थिक योजना असतील तर ते राबवण्यासाठी, त्याच्यातून फायदा घेण्यासाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. विद्यार्थ्यांसाठी देखील आज खूप चांगले ग्रहयोग आहेत. अडलेल्या गोष्टी सोडवण्यासाठी चांगलं मार्गदर्शन होईल. स्त्रियांचा देखील आजचा दिवस हा उत्साहात जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज गणपती मंदिराचं दर्शन घेऊन दिवसाला सुरुवात करावी. आजचा शुभ रंग नारंगी आहे. आज कन्या राशीच्या व्यक्तींनी वेळेत काम पूर्ण करण्यावरती भर द्यावा. वेळेच्या आत आपलं काम कसं पूर्ण होईल याकडे लक्ष द्यावं. सूचकता, समय सूचकता याकडे लक्ष द्यावं. आजचा दिवस हा तुमचा चतुर राहून चांगला दिवस जाईल. तुम्ही जर साधे भोळे राहून जर दिवस काढायचा म्हटलं आजचा तर त्रास होऊ शकतात. त्यामुळे कामाच्या ठिकाणी, व्यवसायामध्ये स्पर्धा वाढण्याची एक शक्यता आहे. या स्पर्धेला तोंड देण्यासाठी तुम्ही वेळेचं नियोजन चांगलं करा. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज गणपती अष्टकाचा पाठ करून दिवसाला सुरुवात करावी. आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींचं आज परदेशी प्रवास आणि परदेशी गमनाचा योग खूप चांगला आहे. परदेशाशी निगडीत जर तुमचा काही व्यापार व्यवसाय असेल तर निश्चितपणे त्यात तुम्हाला फायदा होईल. प्रवासाची दगदग वाढवणारा आजचा दिवस जाणार आहे. छोटे मोठे प्रवास होऊ शकतात, पण दगदग जरी वाढली तरी तुमचा उत्साह मात्र कायम राहील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज ओम श्रीम भानवे नमहा या मंत्राचा जप करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. शनीच्या साडेसातीमुळे निर्माण झालेली थोडी आर्थिक चणचण कमी करणारा आजचा दिवस आहे. साडेसातीचा प्रभाव गेल्या 2-2.5 वर्षामध्ये थोडा वाढला होता. काही कामं जी सुरू झाली होती, सुरू झालेली कामं मार्गी तर लागली, पण आर्थिक नियोजन इथे चुकलेलं होतं. हे चुकलेलं आर्थिक नियोजन मार्गी लावण्यासाठी आजचा दिवस अत्यंत शुभ जाणार आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी उत्तम मार्गदर्शन होईल. स्त्रियांनी मात्र त्यांच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावं, दुखापतींकडे लक्ष द्यावं. धनुरास.
ओम श्रीम नमः या बीज मंत्राचा जप करून आज दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. सकाळपासून राशीस्थानी चंद्र असल्यामुळे आज तुमचा उत्साह वाढलेला असेल. साडेसातीचा ताण थोडा कमी करणारा आजचा दिवस आहे. आजच्या दिवशी तुम्ही घेतलेले निर्णय हे निश्चितपणे मार्गी लागतील. आजचा दिवस तुमचा उत्साह तुम्हाला याची पोचपावती म्हणून संध्याकाळपर्यंत काही शुभवार्ता येऊ शकतात. विद्यार्थ्यांना आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे. आजच्या दिवशी विद्यार्थ्यांनी त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी, त्यांचे योग्य मार्गदर्शन मिळण्यासाठी त्यांच्या शिक्षकांशी संपर्क साधावा. आज केलेले प्रयत्न हे तुम्हाला दीर्घकाळ चांगली फळं देऊ शकतात. साडेसातीचा ताण भविष्यामध्ये थोडा कमी करू शकतात. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी आज दिवसाची सुरुवात काली मातेच्या दर्शनानं करावी. आजचा शुभ रंग नारंगी आहे. आज सकाळपासूनच चंद्राचं भ्रमण हे धनुराशीमध्ये असल्याकारणानं आजची आर्थिक परिस्थिती तशी तुमची थोडी डळमळीत असेल. अशा परिस्थितीमध्ये मोठे निर्णय घेऊ नयेत, मोठ्या उलाढाली करू नयेत. काही जमिनीशी निगडीत व्यवहार जर करावे लागत असतील तर त्याची 10 वेळा कायदेशीर तपासणी करून घ्यावी. फसवणूक होण्याची किंवा काही गोष्टी वाचायच्या राहून गेलेल्या आहेत, समजायच्या राहून गेलेल्या आहेत, अशी परिस्थिती, असा भ्रम निर्माण होण्याची आज दाट शक्यता आहे. त्यामुळे असे जर काही डील करायचे असतील तर चांगल्या वकिलांच्या, चांगल्या मार्गदर्शकांच्या सल्ल्यानंच ते काम करावं. कुंभरास. ओम श्रीम क्लीम नमः या बीजमंत्राचं उच्चारण करून आज दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग निळा आहे. आज दिवसभर देवापुढे चांगल्या तुपाचा दिवा लावावा. आजचा दिवस कुंभ राशीसाठी तसं साधारण आहे, पण काही ठराविक महत्त्वाचे निर्णय तुम्हाला जबाबदारी पूर्ण घ्यावे लागतील. ही जबाबदारी थोडी ओढाताण करणारी आहे, काही गोष्टींचा ताण वाढवणारी आहे. कदाचित काही गोष्टींचा ताण हा तुम्हाला 2-3 दिवस तुमच्यावर राहू शकतो. घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे हा संभ्रम तुमच्या मनामध्ये राहू शकतो. पण जर अशी परिस्थिती निर्माण झालीच तर थोडासा वेळ मागून घ्या आणि मग निर्णय घ्या. कोणाशी तरी सल्लामसलत करा. थोडासा वेळ जर मागून घेतला तरी देखील सुद्धा तुम्ही योग्य सल्ल्यापर्यंत, योग्य निर्णयापर्यंत तुम्ही पोहोचू शकाल. आजचा दिवस तुमच्यासाठी साधारण जरी असला तरीसुद्धा आर्थिक दृष्टीनं हा दिवस तुमचा चांगला जाणार आहे. मीनरास. आज मीन राशीच्या व्यक्तींनी देवी कवचाचे पाठ करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आज चंद्राचं भ्रमण हे चांगले आर्थिक लाभ देणार आहे. अधिकारी वर्गासाठी, सरकारी अधिकाऱ्यांसाठी आजचा दिवस हा खूप चांगला जाऊ शकतो. मोठ्या कंपनीचे CEO, manager यांच्यासाठी सुद्धा आजचा दिवस चांगला आहे. आज संततीशी निगडीत जर तुमच्या काही शंका असतील, काही अडचणी असतील तर ते सुटण्याच्या दृष्टीनं आज प्रयत्न करावा. आज खूप चांगलं मार्गदर्शन तुम्हाला लाभू शकतं. आजचा दिवस स्त्रियांसाठी सुखकर आहे.